नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. पिंपळनेर कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटले मित्रांनो. जायखेडा कुस्ती मैदानपासून आपण कुस्ती मैदानमध्ये एंट्री केलेले होते मित्रांनो. आणि या पहिल्या सीझनमध्ये पिंपळनेर कुस्ती मैदान 28/8/2024 रोजी पार पडला आणि या कुस्ती मैदानमध्ये आपली हजेरी लागली आणि इन्फो चॅनलवरती नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटू लागले, नवीन कुस्तीचे व्हिडिओ बघायला भेटू लागले मित्रांनो. आणि येणाऱ्या दिवसात अजून कुस्ती मैदान येणारच आहेत मित्रांनो आणि त्याचे व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर उद्या मित्रांनो 2 तारखेला पोळा आहे मित्रांनो. तर पोळा सण आहे आणि शेतकरी राजाचा पोळा सण ताटामाटामध्ये साजरा केला जातो. तर मित्रांनो, मी पण एक शेतकरी आहे आणि एक शेती काम करतो, यूट्यूब चॅनलचं चालवतो. तर मला पण आज शेतामध्ये जायचं आहे, त्यामुळे मी पण आज घाईघाईमध्ये आहे मित्रांनो. आणि पिंपळनेर कुस्ती मैदान आपल्याला त्यानंतर येणारे कुस्ती मैदानची व्हिडिओ नक्की बघायला भेटतील. तर मला पण चारा कापायला जाण्याची घाई आहे मित्रांनो.